हॅलो, सगळेजण कसे आहात? हा माझा पहिलाच कुकिंगचा व्हिडिओ, पण यामध्ये मी तुम्हाला माझी सिक्रेट रेसिपी सांगणार आहे वडापावची. तर माझी रेसिपी अशी आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची यांचं आपल्याला हवं तसं प्रमाण घ्यायचं. म्हणजे ज्यांना तिखट हवं असेल त्यांनी मिरची जास्त टाकायची. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं आणि त्यामध्ये कोथिंबीर. आणि मग हे सगळं ग्राइंड केल्यानंतर उकडलेले बटाटे थोडेसे गार करून घ्यायचे आणि मग बेसन पिठामध्ये थोडंसं मीठ आणि हळद ही मिक्स करायची आणि मग बटाटे या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि मग नंतर त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि मग तळून घ्यायचे तेलामध्ये. आणि मग अशा पद्धतीने रेडी झाला आपला बटाटा वडा, मुंबईचा फेमस बटाटा वडा. यमी.